नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र भाले भालेराव अं, नेवासा स- अहिल्यानगर यांचा दोन तीन दिवसाखाली फोन कंटिन्यू चालू होता, आम्हाला वासरू पाहिजे चक्रे सर, वासरू पाहिजे. त्यांच्याकडे असं सेम वासरू आहेत. तर आज आपण हे नेकनूर बाजारातून खरेदी केलं आहे मित्रांनो. त्यांनी ऑनलाईन पैसे बिसे सगळं पाठवून दिले, बैल मालकाला सगळे पैसे वगैरे देऊन झालेलं आहे. आता हे इथून शिंपेगावला पाठवितो आणि शिंपेगावला ते मालक यायला लागलेत स्वतः गाडी घेऊन. मित्रांनो, वासरू कसं रे पण हे? दोन दात आहे फक्त आणि कामाला सगळ्या चालू आहे मित्रांनो, अवताला, गाडीला, प्रत्येक कामाला चालू आहे. जोडीतलं फोडून वासरू घेतलंय, ते आमच्या मित्राला हेच पाहिजे होतं, लय पैसे लावून घेतलंय.
तर मित्रांनो, जोडी कशी लागली नक्कीच कमेंट करून सांगा. अलीकडचा जो आहे तो आपण दिलेला आहे, जाड जो दिसतोय तो, आणि तो त्यांच्या घरचा आहे, थोडा पातळ दिसतोय तो. जोडी कशी लागली पण मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की तुमच्या कमेंटची मी प्रतीक्षा पाहत आहे, त्याच्यामुळं कमेंट नक्की करा. शिक्का जोड लागली का नाही ओळखू येत नाही कोणतं वासरू कोणतं आहे.